नमस्कार, special menu with Sushma मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण झटपट तयार होणारा आणि झणझणीत असा मटण कीमा तयार करणार आहे. रेसिपी एकदम भन्नाट आहे आणि पटकन तयार होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आज हा mutton keema आपण कुकरमध्ये तयार करणार आहे, त्याच्यामुळे याला जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. तर इकडे मी एका कुकरमध्ये तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये 2 मध्यम साईजचे कांदे एकदम बारीक चिरून घ्यायचे आणि ते घालायचे. आता हा कांदा आपल्याला चांगला असा सोनेरी रंग येईपर्यंत तेलावर भाजून घ्यायचा. तर कांदा चांगला भाजला गेला, याच्यामध्ये 1.5 चमचा ताजी आलं लसूण पेस्ट घालायचं आहे आणि ते सुद्धा कांद्यासोबतच आपल्याला 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचं आहे. तर इकडे कांदा आपला चांगलासा भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर 2 टोमॅटो एकदम बारीक असे चिरून घ्यायचे आणि टोमॅटो घेताना चांगले लाल बुंद असे बघून घ्यायचे. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला कांद्यासोबतच चांगला असा भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ना थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा टोमॅटो चांगला मौसूद असा शिजला जातो. याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि याला चांगलं असं तेल सुटू द्यायचं. कांदा आणि टोमॅटोला चांगलं असं तेल सुटलंय. आता याच्यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा अर्धा चमचा हळद, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर. आता इकडे आपल्याला लाल तिखट वापरायचं आहे, तर इकडे मी घाटी मसाला वापरला आहे 2 लहान चमचे. तुमच्याकडे जो कुठला लाल तिखट मसाला असेल तर तो तुम्ही घाला. आता हे सगळे मसाले कांदा टोमॅटोमध्ये आपल्याला चांगले असे मिक्स करून घ्यायचे. आणि इकडे बघू शकता कांदा आणि टोमॅटोला चांगलं असं तेल सुटलंय. पण आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून कांदा टोमॅटो आणि घातलेले सगळे मसाले चांगले असे एकजीव होतील. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला चांगली याच्यामध्ये अशी मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनटं याला चांगलं असं तेल सुटून द्यायचं, जेणेकरून सगळे आपले मसालेसुद्धा एकजीव होतील आणि चांगले असे शिजले जातील. आता याच्यामध्ये आपल्याला mutton keema घालायचा आहे. तर हा mutton keema मी मिक्सरवरच बारीक केला होता. आता हा mutton keema आपल्याला या मसाल्यांमध्ये चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर mutton keema मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लगेच पाणी घालायचं नाही, कारण मटणला सुद्धा स्वतःचं असं पाणी असतं, तर ते सुटण्यासाठी आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मटणला सुद्धा स्वतःचं असं पाणी सुटण्यासाठी या कुकरवर आपल्याला ताट ठेवायचं आहे आणि ताटावर अर्धी ते पाऊण वाटी पाणी गरम होण्यासाठी ठेवायचे, म्हणजे ताटावरचं पाणीसुद्धा गरम होईल आणि कुकरमध्ये जो खिमा आहे तर त्यालासुद्धा स्वतःचं असं पाणी सुटेल. तर 5 मिनटं बारीक गॅसवर आपण हे ठेवलं होतं. तर इकडे तुम्ही बघू शकत असाल खिम्याला चांगलं असं स्वतःचं पाणी सुटलंय. याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि ताटावरचं जे गरम झालेलं पाणी आहे तर तेच पाणी आपल्याला इकडे खिम्यामध्ये घालायचं आहे.
तर इकडे मी सगळं पाणी या खिम्यामध्ये घातलं. याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता या स्टेजला आपण चव घेऊन बघू शकतो. मीठ किंवा तिखट कमी असेल तर यावेळेस आपण ते वाढवू शकतो. आता इकडे थोडंसं मीठ कमी होतं म्हणून मी थोडं याच्यामध्ये मीठ वाढवलं. मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला फुल गॅसवर एक 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता इकडे कुकरचं झाकण लावलं आहे आणि फुल गॅसवर मी याच्या एक 7 ते 8 शिट्ट्या करून घेणार आहे आणि कुकरची पूर्णपणे वाफ जिरून द्यायची. तर इकडे बघू शकता एक 10 ते 15 मिनिटांनी कुकर व्यवस्थित असं थंड झालं आहे. तर त्याचं झाकण काढून बघूया. तर बघू शकत असाल आपला खिमा चांगला असा शिजला गेला आहे आणि त्याला तेलसुद्धा चांगलं असं सुटलं गेलं आहे. परत एकदा इकडे आपल्याला गॅस चालू करायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला सिक्रेट 2 मसाले घालायचे आहेत जेणेकरून खिम्याची चव अजूनच वाढेल. पण त्याच्या आधी आपल्याला याला चांगली अशी उकळी काढून घ्यायची. तर इकडे खिम्याला चांगली अशी उकळी आली. तर आता याच्यामध्ये आपल्याला पहिला म्हणजे अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा कसुरी मेथी घालायची आहे. गरम मसाल्याने काय होतं, चवीमध्ये खूप फरक पडतो आणि कसुरी मेथीमुळे एक त्याला वेगळी चव येते. तर तुम्ही कधी मटण खिमा तयार करणार असाल तर त्याच्यामध्ये नक्की तुम्ही गरम मसाल्याची पावडर आणि कसुरी मेथी घालून बघा, चव अजून खूप त्याची 100 पटीने वाढते, एवढी छान अशी चव येते त्याला. तर आता 5 मिनटं बारीक गॅसवर किंवा मध्यम गॅसवर हा खिमा आपल्याला चांगला असा उकळून द्यायचा आहे, जेणेकरून जे आपण घातलेले मसाले आहेत तर त्याचा स्वाद खिम्याला व्यवस्थित असा लागला जाईल. तर आता इकडे काय करायचं आहे, जर तुम्हाला हा खिमा सुका हवा असेल तर तुम्ही याच्यातलं सगळं पाणी आटवलं तरीसुद्धा चालेल, पण मला खिमा असाच हवा, थोडासा रस्सा हवा खिम्यामध्ये, जेणेकरून चपाती किंवा भाकरी किंवा भातासोबत आपण हा खिमा खाऊ शकू. तर आता इकडे मी गॅस बंद करणार आहे आणि मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते की ते मस्त असा आपला हा खिमा तयार झाला आणि संपूर्ण घरभर याचा सुगंध दरवळतो, एवढा मस्त हा खिमा तयार झाला. तर कशी काय वाटली तुम्हाला ही मटण खिमाची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारीच बेल आयकॉन आहे तर ते सुद्धा क्लिक करायला विसरू नका. चला तर बाय.